सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ईएमआय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
गेल्या पंधरा सोळा वर्षापासून साहेबांच्या डोक्यामध्ये gadhinglaj शहरातल्या ह्या बेघरांना आणि वंचितांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये याचा वास्तू द्यायचा आहे, छत्र द्यायचा आहे, हे साहेबांच्या मनातलं स्वप्न आणि तुमच्या घरातलं स्वप्न हे नक्की साकारायचा आज दिवस आहे असं म्हणताना चुकीचं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं आज तुम्ही एवढ्या संख्येने जमला, एवढी संख्या खाली आहे, खाली स्क्रीन लावलेली आहे, बाहेर थोडीच लोक आहेत, ते कशा करता आहे? फक्त घरकुल नाही, पण आपल्या साहेबांना आपल्यासाठी काय दिले. मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसने युती युतीच्या सर्व संघटनेच्या लोकांनी काय आपल्या आपल्याकरता हे करू शकता हे बघण्याकरता आपण या ठिकाणी आलो. राजू ताणे या ठिकाणी उल्लेख केला, मला सिद्धार्थ बंगेंनी उल्लेख केला, अमरने सगळा विस्तारित करून सांगितलं. या महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाच्या सर्व काही योजना असतील, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, घरकुलाच्या असतील, बांधकाम कामगाराच्या असतील, सर्वच योजना ह्या ज्या कोण करत असतील आजपर्यंत ज्या लोकांना दुसरं कोणी कुणाचे अधिकाऱ्यावरती ते महायुतीतल्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रामुख्यानं मुश्रीफ साहेबांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं जवळजवळ सात हजार लोकांचं रजिस्ट्रेशन कोण करते हो? बऱ्याचशा लोकांनी साहेब मला सांगायचे आता हजार आणि पंधराशे पैसे घेऊन फॉर्म भरले सतीश पाटील साहेब. सतीश पाटील साहेबांनी देखील आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्यांचे फुकट फॉर्मचे पैसे देखील, झेरॉक्सचे पैसे देखील सतीश पाटील साहेब आपण आणि इथल्या गडहिंग्लजमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपले फॉर्म भरले. याची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे. याच्याकरता मी सांगतोय, आज आरोग्याबद्दल मी जास्त बोला, साहेब त्याबद्दल बोलतील. आरोग्य विभाग, आरोग्य खातं ज्यावेळेला साहेबांच्या सर आपल्याकडे ज्यावेळेला खातं आलं त्यामुळे कायद्यामध्ये दुरुस्ती केली, जेणेकरून मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला जागा दिली जाते, त्यांना टॅक्स माफ दिला जातो. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बरीच दहा टक्के ऑपरेशन सगळी गुडघ्याची, मेंदूची, हार्टची, किडनीची सर्व काही ऑपरेशन, त्या ऑपरेशन मध्ये आज त्यांनी डिटेल बोलणार नाही, पण प्रामुख्यानं आज बांधकाम कामगाराच्या आरोग्याचे शिबिर घेतलं आसमान पक्षाचं तेव्हा सात हजार लोकांना आपण आठवतं का बघा. सुरुवातीला सुरुवातीला ज्यावेळेला आपल्या मतदारसंघाला kagal मतदारसंघ जोडला तर आता आपलं त्यावेळेला आरोग्याचं शिबिर घेतलं, साडेसात हजार लोकांचं आरोग्याचं शिबिर, त्यांना औषध वाटप, त्यांना मुंबईला देण्यात जाऊन ऑपरेशन करण्यात, परत चष्मे वाटप सात हजार लोकांना, अपंगांना खुर्च्या वाटप केला. हे सर्व काही म्हणजे साहेबांचा अजेंडाच असेल, माझ्या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला, मोलकरणीला, घर कामगारांना, बांधकाम कामगारांना, सेंट्रिंग कामगारांना, पेंटरांना, वायरमॅनना, सर्वांना घरकुल मिळालं पाहिजे, त्यांच्या घरामध्ये सुबत्ता आली पाहिजे, त्यांच्या घरामध्ये शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. मला या ठिकाणी उदाहरण देऊ शकतो, ज्याप्रकारे माझ्या हातामध्ये काम करणारा कामगार आहे, मी जी योजना आणल्याच्या नंतर त्याची मजली दहावी झाली, बारावी झाली, वर्षाला दोन वेळा साठ साठ हजार रुपयाच्या निधी त्याच्या हातामध्ये अनुदान मिळालं. अक्षरशः डोळ्यात पाणी आणून सांगायचं सांगत होता, मुश्रीफ साहेब हा आम्हाला देवासारखा माणूस भेटला आणि अण्णा साहेबांसारखा माणूस तर तुम्ही आयुष्यभर इथल्या सर्व कुटुंब त्यांचं ऋण फेडता येणार नाही, त्यांच्या ऋणात मी काय. आज जवळजवळ दोन हजार लोकांच्या, दोन ते अडीच हजार लोकांच्या घरकुलाची योजना आहे. या या ठिकाणी जे ग्राउंड ज्या ठिकाणी सुसज्ज ग्राउंड आहे, ग्राउंडची जी काही योजना असेल लोकांना वाटतं ग्राउंड होणार नाही. पन्नास कोटीचा निधी साहेबांच्या डोक्यात आहे, दोन कोटी निधी खर्च करून सतीश पाटील यांचे साक्ष आहे, नेहमी त्याचा पाठपुरावा केला आणि तिथे सगळ्यांना आरोग्य चांगलं राहावं त्या ठिकाणी आपलं ग्राउंड तयार केलं. त्या ग्राउंडच्या शेजारी पाच एकर जागा आपण घेतली, मिळते नाही मिळते साहेबांच्या प्रयत्नात जागा दिली. त्या कुठल्या दलाच्या जनता दलाच्या कार्यकर्त्यांच्या तुम्ही काही म्हटला उल्लेख केला, त्यांच्या त्यांच्या प्रयत्नाने मिळालं नाही. त्या ठिकाणी मला जाणीवपूर्वक आपल्याला उल्लेख करावा वाटतो. आज नगरपालिकेची इलेक्शन लागली, तोही मला वाटतं सिद्धार्थ बनेने उल्लेख केला विकास कामाबद्दल. आज ज्याच्या वेळेला आम्ही बोलत जाऊ, पण gadhinglaj शहराचा विकास होत असताना जवळजवळ एकशे दीडशे कोटीच्या वरती, दीडशे कोटीच्या वरती एकशे बत्तीस कोटी त्याच्यानंतर आता आले, आता परत आले. त्या ठिकाणी मंदिर बांधले, मशीद बांधली, ख्रिश्चन बांधला, ज्या ठिकाणी ज्या वास्तूमध्ये तुम्ही थांबला त्या ठिकाणी जवळ पलीकडे जो मठ आहे दोन कोटी रुपये आमदार मुश्रीफ साहेबांनी खर्च केले, सुसज्ज मठ त्या ठिकाणी बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं देखील अनावरण झालं तेव्हा त्याच्या बांधकामाची सुरुवात स्वतःच्या फाउंडेशन पाच लाख रुपये दिले ते मुश्रीफ साहेबांच्या झाले. त्याचबरोबर बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभारत असताना देखील पाच लाख रुपये फाउंडेशन करून गेले. कुणाच्याही कुणाच्याच हिंमत नाही, कुणाचे कोणी भरपूर आमदार होऊन गेले, दलाचे होऊन गेले, कुणाचे त्याविषयी मला बोलायचं नाही आहे, पण त्यांच्या ते धडे चालू नाही की ह्या सत्पुराचे पुतळे पुतळे व्हावेत आणि त्याचा आदर्श घेऊन हे भावी पिढी या ठिकाणी काम करावे. आसपास सर मला एक सांगायचं, तुम्हाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा पुतळा उभारायला सुरुवात केली, प्राध्यापक प्राणी त्यांनी भाषणावर उभं राहिले आणि देणगी अशोक बळावणार मला किरणराव माझे एक लाख रुपये घ्या. साहेब साहेबांना सांगितलं, साहेब तुमच्याकडे त्या फाउंडेशनचे पाच लाख रुपये दिले. आणि त्यावेळी आदरणीय साहेब त्यावेळी शिंदे साहेब म्हटले, एक सर लोकांना पैसे कशाला गोळा करा. सरांनी उत्तर दिलं की आम्ही आमच्या राजासाठी देतो. या राजाच्या राजाच्या राजाचं कर्तृत्व लोकांसमोर ठेवलं पाहिजे, त्याचा आदर्श लोकांनी घेतला पाहिजे, त्याचा आदर्श मुलांनी घेतला पाहिजे, महिलांनी घेतला पाहिजे. ज्या राजाने या महिलाचं महिलांचं संरक्षण केलं त्यांच्या संरक्षणासाठी आज मुश्रीफ मुश्रीफ साहेब हजर आहेत. तुमच्या संरक्षणासाठी तुम्हाला घरकुल घरकुल देण्याकरता मुश्रीफ साहेबांचा जन्म झाला असं मी म्हणतो. याच्याकरता मला म्हणायचं आहे, आज इलेक्शन आली की ह्यांचं ढोलकं डोम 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 हलगी वाजायला लागली, कुणाच्या दारात जायचं? मला एक तुम्हाला प्रश्न करायचा आहे या ठिकाणी की जनता दलचे जे कार्यकर्ते जातात ते नेमकं कुणाचं, राज्यात कुणाचं आहे जरा मला असा प्रश्न पडला सगळ्यांना. आसपास मग सिद्धार्थ मोरे तुम्ही काही गोष्टी स्पष्ट बोला, पण मला समजत नाही. त्या साहेबांच्या वेळी इलेक्शन आली त्यावेळेला प्रमुख नेत्यांनी आणि भाषण मारलं, पंधरा हजारात मी या मताधिक्य देणार, साहेबांच्या सारखा नेता नाही, इथून पुढच्या भविष्य काळामध्ये मुश्रीफ साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही कार्य करणार. आणि त्यातले चार फॉर्म तरी ह्या गरिबाचे भरले का?
त्या गरीबाला घर मिळावं तुम्ही बघितलं का? त्या गरीबाला पेन्शन मिळावं तुम्ही बघितलं का? त्या गरीबाचं रेशन कार्ड मिळावं तुम्ही बघितलं का? माझा गुंडू पाटील त्या महेश सरवासारखा माणूस दोन दोन हजार लोकांचे फॉर्म भरतो, दोन दोन लाख हजार लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस ऑफिसमध्ये आणून देतो आणि त्यांच्या भविष्यामध्ये कसं संतुलन येईल, कसं सुबत येईल याचा प्रयत्न करत असतोय मुस्लिम समाजाच्या मार्गदर्शनाखाली. गरज पडली सतीश पाटलाच्या पॉलिटिकला गेले, तिथून काय दिले, किती कोटीची मिळाली मदत मला काय माहिती नाही, पण नक्की मिळाली. साहेबांनी काय दिलं असेल तर ती मला माहिती नाही. साहेबांचा साहेबांचे प्रचार झाले. आणि आता राजू पाटील साहेब रोज उठून चंद्रकांत दादा की जे समाज की जे त्यांच्या दारात उभारून चक्र झिरवायचं काम चाललंय. तुम्हाला चांगलं माहिती. सावकारांचं सावकार ठीक आहे, सावकार हे आदरणीय आहेत, इथल्या लिंगायत समाजाचं त्यांच्यावरती प्रेम आहे, त्यांचंही इथल्या गावावरती प्रेम आहे. आणि परवा गेलं त्या सावकारांच्याकडे की काय सावकार साहेब तुम्ही आम्हाला मदत करा. याच्या अगोदर सावकार तुम्हाला आठवलं नाही, फक्त सावकारांकडे हे गेले कशा करता, गरिबी करता गेले, दुसरं काही नाही. सावकारांचे प्रेम प्रेम खरं प्रेम जे आहे इथल्या लिंगायत समाजाचं आहे. आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याचं सावकारांचं सावकारांचे प्रेम आहे. तुम्हाला सांगायचं सांगायला अनेक गोष्टी होतो, सावकारांनी आपल्या सर्वांचे श्रावण बाळ श्रावण बाळ हे अतिशय जवळचे मित्र, जिवलग मित्र आहेत, जिवलग मित्र आहे हे त्यांना कदाचित माहिती नसेल. आणि गेल्या तिथं तो घेऊन पडतात बसलाय. आज सकाळी चंद्रकांत दादाच्या समोर त्या अयोध्या किती हास्यास्पद आहे. अशाने gadhinglaj शहराचा विकास होणार नाही मित्र. मला या ठिकाणी समोर इलेक्शन आहे म्हणून हा त्याला हात घातला. खऱ्या अर्थानं आपलं घरकुल मिळावं, आपल्या बांधकाम कामगारांच्या घरात सुभद्रा मिळावं, हा आजचा विषय. पण हे करत असताना तुमची ताकद देखील आमच्या कार्यकर्त्यांना बावीसच्या बावीस कार्यकर्त्यांना मिळायला पाहिजे. आम्ही महायुतीवर समोर जात आहोत. त्या ठिकाणी बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे आहेत, तिथे घटक घटक पक्ष पण आमच्याबरोबर आहेत. त्यांना ताकद देण्याचं काम जर तुम्ही केला तर येत्या वर्षभराच्या आत हे साहेब जो सरकार कधी माझं नाही आहे, पण निश्चितपणे जिथं पाच एकर जागा आणखी जर जागा कमी पडली, मुस्लिम साहेब कुठूनही उपस्थित करतील. मध्यंतरी जागा उपलब्ध होत नव्हती, स्वखर्चाने जागा विकत घेऊया अशा पद्धतीने साहेबांचं धोरण होतं. हे कुठल्या दलाने केलंय का हो? आज आम्ही बोलतोय हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, जाणीव करून देतोय. तुम्ही जाणीवपूर्वक इथून घ्या, इथून गेल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रालयाच्या अर्थ मंत्रालय कुठे आहे माहिती नाही, नगर विकास खात्याचं काय काय तुम्हाला माहिती नाही. जर का आपला आमदार असेल, जर का आपला मंत्री असेल, जर का राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आपली सत्तेमध्ये कोण असतील तर खऱ्या अर्थानं गडहिंग्लज सारख्या गावाचा हा विकास होत असतो. हे तुम्ही डोळ्यासमोर ठेवा. मला बरंच काही वेळ प्रसंग पडल्याच्या नंतर आपण बरंच त्या ठिकाणी बोलणार, पण निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही सुधर घेऊन जा. तुमचे छत्र साहेबांनी दिले आहे, पण हे छत्र मजबूत करण्याकरता भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळेला आमचा कार्यकर्ता तुमच्या समोर येईल त्या त्या वेळेला त्यांच्या पदरामध्ये तुमच्या सत्य दान, मताचं दान हे त्यांच्यामध्ये जावं येईल. सर्वांना मी विनंती करतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.